हाय गाईस, तर कशा आहात तुम्ही सर्वे? तुम्ही मजेत? तर बघू शकता तुम्ही, मी आज आले वटभरणासाठी. तर अं, बघा आई, त्यांचे भाऊजाई, त्यांच्या आई, हे बघा सर्वे इथे बसलेत हे लोक तिघी साईडला. तर काय मग तुम्हाला आजी होत आहे तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? बरे आहात का? आम्ही आलो आहे माझ्या भाचीच्या वटपौर्णिमेला दहिसरला. ही माझी आई आहे आणि ही माझी मोठी भाऊजाई आणि हे माझे सगळे कुटुंब आहे.
अच्छा, काय मग?
आणि हे माझे नातवंड आहेत दोन. आणि हा बघा माझा नातू रडतो इथे.
ह्याला माझा फ्रेंड हे बघा, ह्याला माझं स्टँड पाहिजे तर मी देत नाही, तर तो माझ्या पाठी पाठी धावतोय. हे बघा. तर फ्रेंड्स, हे बघू शकता मामा इथे बसले आणि मी मामांना बोलते दोन शब्द बोला, तर मामाला असं आहे. व्हिडिओ आहे हो, व्हिडिओ आहे. हा. हो दाजी, काय पळताय मला बघून? दाजी इकडे बघा.
मामा मामी होणार.
हा.
रितू, आमच्या दोघांचा.
दोन मिनिटं. इकडे बघ प्रियंका.
सो मित्रांनो, इथे बर्फी पेढा ओळखायचा टर्न चालू होता आणि बापरे बाप, आणि रिदम माझं स्टँड खेचत होता माझ्या हातामधून. बापरे, एवढं सतवलं त्यांनी, काय सांगू तुम्हाला. बापरे बाप, पूर्ण हातातून सारखं सारखं खेचत होता. तरी पण म्हणलं मग त्याला नंतर एका ठिकाणी. तर तुम्हाला मित्रांनो माझा मिनी ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.